अन्नपूर्णा म्हणलं की हुरळून जाऊ नकोस, अन्नपूर्णा म्हणलं की हुरळून जाऊ नकोस हे कवितेचं नाव आहे. आणि घराघरातून स्त्रियांना थोडा मोकळा श्वास घेता यावा आणि त्यां त्यांनी त्यांचं लाईफ थोडं एन्जॉय कसं करावं अशा प्रामाणिक भावनेतून ही कविता लिहिलेली आहे आणि मला खात्री आहे ती कविता सर्वांना आवडेल. अन्नपूर्णा म्हणलं की हुरळून जाऊ नकोस, थोडं तरी जग बाई, थोडं तरी जग. धुणं भांडी चहा पाणी एवढंच का तुझं जग, धुणं भांडी चहा पाणी एवढंच का तुझं जग. माझं घर माझा नवरा किती वेड्यावानी करतेस, साऱ्यांचं करता करता तुझे आयुष्य संप सरते, साऱ्यांचं करता करता तुझे आयुष्य सरते. नात नातू लेक सून यातच अडकून पडणार का, नात नातू लेक सून यातच अडकून पडणार का. जीव ओवाळून टाकला तरी कोणी तुझ्यासाठी रडणार का, जीव ओवाळून टाकला तरी कुणी तुझ्यासाठी रडणार का. घरासाठी राबूच नको असं आम्हाला म्हणायचं नाही, घरासाठी राबू नको आम्हाला म्हणायचं नाही. थोडं तरी मनासारखं तिनं जगायचं का नाही, थोडं तरी मनासारखं तिनं जगायचं का नाही. एखाद्या दिवशी बोलता बोलताच अंगात येतं तुझ्या, एखाद्या दिवशीच बोलता बोलता अंगात येतं तुझ्या. फक्त प्लॅनिंग ऐकून बाकीचेच घेतात मजा, फक्त प्लॅनिंग ऐकून बाकीचेच घेतात मजा. स्वित्झर्लंड सिंगापूर नुसत्या गप्पा मारतेस, पिक्चरला जाऊ म्हटलं तरी पुन्हा घरातच हरवतेस. अगं वेडे स्वतःसाठी थोडं तरी जग, एक दिवस मैत्रीसोबत घालून तरी बघ, एक दिवस मैत्रिणीसोबत घालून तरी बघ. पाच सहा जणी मिळून करा स्वतंत्र जीप, मोकळ्या हवेत काढा एखादी वन डे ट्रिप, मोकळ्या हवेत काढा एखादी वन डे ट्रिप. किचनमध्ये गॅसजवळ होरपळून जाऊ नकोस, किचनमध्ये गॅसजवळ होरपळून जाऊ नकोस. अन्नपूर्णा म्हणलं की हुरळून जाऊ नकोस. प्रत्येकाला स्पेस पाहिजे, तिला जीव नाही का? तुम्हाला खूप टेन्शन असतं, तिला भावना नसतात का? येडमे येडमे घरात कोणी तुझा पुतळा उभारणार नाही, कदाचित श्राद्ध पक्षालाही तुझा फोटो घरात असणार नाही. माझं म्हणत माझं म्हणणं असं नाही की तिने मोकाट सुटावं, नाकात वाऱ्या शिरल्यासारखं सदा पळत सुटावं. तिच्यावर जबाबदारी ढकलून आपण तमाशा पाहावा का? ती भैरवी गात असताना आपण मल्हार गावा का? कविता फक्त एवढंच म्हणते, स्वतःलाही वेळ दे. कविता ही फक्त एवढंच म्हणते, स्वतःलाही वेळ दे. जगणं सुंदर होण्यासाठी मैत्रिणींना शीळ दे, जगणं सुंदर होण्यासाठी मैत्रिणींना शीळ दे. अधूनमधून मधून प्रत्येकाला लहान होता आलं पाहिजे, अधूनमधून प्रत्येकाला लहान होता आलं पाहिजे. एक दिवस उन्हाळ होऊन जगणं धमाल केलं पाहिजे, एक दिवस उन्हाळ होऊन जगणं धमाल केलं पाहिजे. नाहीतरी उगीचच अन्नपूर्णा पूर्णा म्हणलं की हुरळून जाऊ नकोस, नाहीतरी उगीच उगीचच अन्नपूर्णा म्हणलं की हुरळून जाऊ नकोस. धन्यवाद.